निराकार गुरु गुरु रे निर्गुण.
नमस्कार मंडळी, मी मोहित कोली पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli YouTube चॅनलवरती. तर मंडळी, आज आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीनिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज ज- दत्त जयंतीला आमच्या उरणमध्ये भरपूर मोठी अशी जत्रा भरली जाते. म्हणजे जो आमचा उरणचा चार पटा आहे त्यापासून ते मोरा रोडपर्यंत फुल खचाखच जत्रा भरते. तर ती जत्रा तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि दत्ताची पालखीसुद्धा निघते संध्याकाळी दहा साडेदहा वाजता. तर तीसुद्धा मी तुम्हाला या या आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. चला, व्हिडिओची आता मजा घ्या. चला तर मंडळी, आपल्याला मित्र भेटला आपला अमित नाईक. मित्र आपला सकाळी आलेला, सकाळी त्यांनी त्याच्या हातातून अभिषेक झाला.
त्या व्हिडिओ सगळे फुटेज वगैरे मी याला देणार आहे.
तर हा तो मला सगळ्या फुटेज देणार आहे. मला तर शूट करायला भेटला नाही. सर्वात पहिल्यांदा आधी त्या बघा फुटेज, नंतर मग बाकीचा ब्लॉग पूर्ण बघा. तर मंडळी, आलो आता जत्रण. आता पूर्ण जत्रा फिरूया आपण. उरण फेस्टिवल. काय र बारके पोरांची मजा फुल मिक्की माऊस मध्ये. आकाश पालना बघ असला फुल लाइटिंग.
घे. काय रे, काय काय मिळतंय? काय काय मिळेल सगळे परल्यावर?
सगळे पाडायचे, काय पाहिजे ते बघा.
काय पाहिजे ते? बॅट आहे घेत खेळायला. काय रे?
साठ रुपए का टिकट
ए चला आता, ए चला. मौत का कोण मरणाची गर्दी आली. पकोड पकोड
हे तीन दे आणि हा एक दे.
काय इथं गर्दी का होती झाली? हे क्या बोलते इसको?
संपलं, थांब, पावडर आहे.
हाँ क्या क्या ट्विस्टर तर उरण फेस्टिवल. काय डोसा? डोसा कौन सा डोसा बना रहा है? याचं काय बोर्ड बीड काय नाही.
हे डोसा ह्यो आता आवरा मी घेतलं ना खावाला.
हा अरे कौन सी मलाई है? कैंडी मलाई कुल्फी कितने का है? बीस रुपए का. खेळणी खेळणी काय सेल बिल आहे का नाही? सेल बिल आहे का नाही उरण फेस्टिवल मध्ये? हा?
मी यो घेतोय छोटा हाती, म्हणजे आता बिझनेस मावरा तर मिलं नाही तर यो ट्रॅक्टर घेतोय आपला, मग आपला काहीतरी करू काम तरी.
यान ठेवशील? हा यान ठेवशील? काय ठेवशील?
हो, यान काहीतरी यान कलेक्ट बघू आता, काय कलेक्ट नाही ह्यान आपल्याला.
कलिट
चिंबोरी चिंबोरी आपल्याला पार्सल करायला सिंगापूर काही नेवायचे असले तर
शेवंडी चिंबोरी सिंगापूरला पार्सल करता डायरेक्ट.
चारशे नाही हो, चारशे नाही आपले.
चल इथं पापडचा स्टॉल आहे. कुठले कुठले प्रकारचा पापड आण? किती प्रकारचा पापड आण अजून?
दहा बारा प्रकारचे आहेत आपल्याकडे. तुम्ही बनवता का ते सगळं.
आणि हे स्वतः बनवता हो कसं काय? स्वतः बनवता होममेड? कुठं? कोकणातला आहे का हे? बघा भरपूर भरपूर प्रकारचे पापड मिळतात इथं, नक्की या.
लागत असलं तर आकाश पालण्याच्या बोला ऑपोजिट.
कॉलनीच्या बरोबर समोर आहे स्टॉल, नक्की या. चला कवर, कवरचा भंडार. ए कितीला कवर आहे? कवर कितीला? अरे कौन सा भी कवर स्टार्टिंग क्या है? स्टार्टिंग प्राइस क्या है?
हंड्रेड है.
हंड्रेड. और स्क्रीन गार्ड का फिफ्टी. ठीक है. नाम क्या दुकान का? नाम क्या दुकान का? ठीक है. कुठला पण कवर घ्या शंभर रुपयाला आणि ग्लास पन्नासला. चला बघ किती प्रकारचं चप्पल आण. आणि आता आलेला आहे सुरकेचे पाडकर. दोनशे वर गेलाच पाहिजे, दोनशे वर गेलाच पाहिजे. अरे गेला बस शंभर, गेला बस शंभर, गेला गेला गेला. आया आये तो बघ जरासा माकला. लोणचं बघा, लोणचं किती प्रकारचा आण बघा. ए कौन सा कौन सा कौन सा लोणचा है?
कौन सा चाहिए? आम का, नींबू, मिर्ची.
अरे कौन सा कौन सा है बताओ थोड़ा.
आम का है, ये भी आम का है, करौंदे का है, मिर्ची का है, स्पेशल है.
हाँ, स्पेशल कौन सा है तुम्हारा? हाँ, सब किधर से किधर से बना के लाए हो? राजस्थान का है. भरपूर सारे लोणच्याचे प्रकार आहेत, नक्की या तुम्ही उरण फेस्टिवल. चला हे काय धोंडान I I I बघून पाणी सुटला तोंडाला.
हे धोंडण वाटतं आपले हे पिरवारचे पिरवारचे मातीवर आणलेलं आहे वाटण.
हा हे बघ, हे बघून पाणी सुटला. हे बघ, हे बघून पाणी सुटला. आता फिरलास का ना जत्रण? एक नंबर जत्रा नाही आपले उरणची जत्रा बोलूच नको, आवरे मोठे असते. अं? फिरलास का नाही? चार मंडळी गर्दी बघा, गर्दी चालायला जागा नाही एवढी गर्दी आहे. मंडळी आलोय आता देवलामध्ये दत्ताच्या. बघा मस्त सजवलेलं आहे बघ. जय.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. हे लालबागचा राजा माझा लालबागचा राजा माझा बसलाय नटून. आता लावलाय पालखीला, आता लावलाय पालखीला, आता चाललाय झोकान. आई द्रोणागिरी माऊली देई भक्तांना सावले, आई द्रोणागिरी माऊली देई भक्तांना सावले.
उरणच्या डोंगरानो Karanja गावचे Koli बघा नाचताना आवडीनो. आई द्रोणागिरी माऊली देई भक्तांना सावली, आई द्रोणागिरी माऊली देई भक्तांना सावली.
हे उरण प्रसिद्ध द्रोणागिरी नाव,
टारणा टारणा
तिथेच आईनं घेतलाय ठाव. हे उरण प्रसिद्ध द्रोणागिरी नाव, तिथेच आईनं घेतलाय ठाव. द्रोणागिरी आईची अपार माया, सदैव ठेवी मायेची छाया. चला जाऊया राऊळे, देई भक्तांना सावले. आई द्रोणागिरी माऊली
देई भक्तांना सावली.
दिगंबर कोणाला पावला, दिगंबर कोणाला पावला,
बुवा.
याला यो मानवते Karanja पहिला पहिला यो मानमचे करंजाचा पहिला. बोलो जय विष्णु के अवतारे.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी.
एक तरफ लक्ष्मण है, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारे.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. एक ही नाम गूंजेगा.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा.
तर मंडळी, आपण आज बघितली आमच्या उरणची दत्ताची जत्रा. भरपूर भरपूर म्हणजे तुम्ही बघितलं असेल, चालायला जागा नाही, अक्षरशः चालायला जागा नाही, एवढी गर्दी असते.
ब्लॉग काढायला पण आम्हाला म्हणजे एक हे लागतं, फोन हात असं होतंय.
म्हणजे फोन खिशातनं फोन काढू का नको हे पण विचार येते, कारण तुम्हाला माहिती आहे गर्दी असली का चोरी होतेच.
गर्दीच एवढं
पहिले आपल्याला मित्रांनी ज्या व्हिडिओ पाठवलेल्या आहेत त्या तुम्ही बघितलं असेल सकाळी ज्या अभिषेकाच्या.
आपल्या सकाळच्या अभिषेकाच्या. हा,
आणि खरोखर तो भाग्यवान आहे की दरवर्षी त्याला अभिषेक करायला भेटायचा, दत्ताचा अभिषेक.
अभिषेक करायला.
मस्तच एकदम वाटत असेल सकाळी नाही अभिषेकाला.
हो, एकदम सकाळी मस्त दोन वाजता उठून यायचं.
आणि हो, सकाळी दोन वाजता अभिषेक असते. आणि जत्रा फिरलो, त्याच्यानंतर पालखीला आलो. पालखी पण फुल थाटामाटात एकदम साजरा केली, फुल गुलाल बिलाल उडवून. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि आपले मित्राच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. अमिश नाईक आपला चांजातला मित्र आहे, नक्की त्याला सुद्धा सपोर्ट करा. मला जसा मला सपोर्ट करा तसा त्याला सुद्धा सपोर्ट करा.
आणि अख्ख्या पूर्ण रायगड काय पूर्ण महाराष्ट्रभर व्हिडिओ शेअर करा.
हा, हे व्हिडिओ फक्त उरणनी नाही, पूर्ण रायगडभर पूर्ण शेअर करा व्हिडिओ. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.
चला.